एक महत्वाची बातमी, उमेदवारी जाहीर होण्याआधीच रायगडमध्ये अनंत गीते आणि sunil tatkare यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. अनंत गीते यांनी शिवसेना नेत्यांसह जनतेचा विश्वासघात केल्याची टीका राष्ट्रवादीचे खासदार sunil tatkare यांनी केली आहे. गेल्या 30 वर्षांमध्ये केलेली कामं दाखवा असं आव्हान सुद्धा त्यांनी दिले. तर dhananjay munde यांनी अनंत गीते यांच्यावर हल्लाबोल केलाय. अनंत गीते यांनी निष्ठेवर बोलू नये, गीते पक्षाशी किती प्रामाणिक आहेत हे सर्वांना माहिती आहे, असा घणाघातही dhananjay munde यांनी केलाय.
पण आज सांगतो गीते साहेब, तुम्ही सर्वाधिक विश्वासघातकी आहात. तुम्ही रामदास कदमांचा विश्वासघात केला, तुम्ही भास्करराव जाधवांचा विश्वासघात केला, तुम्ही सूर्यकांत दळवींचा विश्वासघात केला, तुम्ही भरतशेठ गोगावलेंचा विश्वासघात केला. आणि 30 वर्ष तुम्हाला संसदेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. ज्या जनतेने तुम्हाला प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं त्या जनतेचा तुम्ही विश्वासघात केलात. मी आज मुरुडच्या भूमीमध्ये तुम्हाला विचारतोय, तसं तुमचं काम दाखवा आणि 1000 रुपये घेऊन जा, असा आज रायगडची जनता जाहीर केली.
आणि यांनी निस्त्याच्या घोषणा सांगायच्या, यांनी निस्त्याच्या गप्पा सांगायच्या. अरे निस्त्या गीतेजी, तुम्ही तुमच्या मनालाच विचारा की तुम्ही तरी तुमच्या स्वतःशी कधी प्रामाणिक आहात का? जो व्यक्ती आपल्या पक्षाशी प्रामाणिक नाही, आपण खासदार म्हणून निवडून आला की खाली त्यांच्याशिवाय दुसरं कोणी निवडून येऊ नये, त्यांच्या पक्षाचा येऊ नये.